नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आज नगावबारी येथे मांगीरबाबा मंदिराजवळ नगावबारीतील जनतेसाठी पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ आज करण्यात आला. नगावबारी वसाहत उंचीवर असल्याकारणाने पिण्याचे पाणी शेवटच्या घरापर्यंत पोहोचत नव्हते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पार्टी व धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी या भागात लवकरच पाईपलाईन टाकून पाण्याची व्यवस्था करू असे आश्वासन दिले होते. या कामाचा शुभारंभ आज डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस सामाजिक कार्यकर्ते अमोल सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे तडफदार पदाधिकारी व कार्यकर्ते अमोल मराठे यांनी महानगरपालिकेत आयुक्त मॅडम यांच्याशी पाठपुरावा करून ती मंजुरी करून घेतली.
आज तेवीस रोजी अनेक अ, वर्षापासून मागणी होती, तिथल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अ, इकडे तिकडे अंडे घेऊन फिरायला लागत होतं. मग आम्ही आपले धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या निदर्शनात आणून दिलं. भैयासाहेबांनी लगेच आयुक्त मॅडमांना सांगून इथं जवळ जवळ तीनशे मीटरची पाईपलाईन मंजूर करून दिली आणि आज त्याचं उद्घाटन आमचे नेते आहेत डॉक्टर सुशील महाजन सर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याच्यानंतर अमोलभाऊ सूर्यवंशी, भीमराव आबा पाटील, गोपीभाऊ, प्रकाश महाजन या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज इथल्या नागरिकांच्या उपस्थितीत आज उद्घाटन संपन्न झालं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.